रसिक श्रोत्यांना नमस्कार, शुभ दिवस. चला तर सुरू करूया सुंदर विचार. माणूस गरिबीमुळे किंवा पैसे नसल्यामुळे कधीच खचत नाही. माणूस तेव्हाच खचून जातो जेव्हा काही लोक आपले असूनही क्षणाक्षणाला परकेपणाची जाणीव करून देतात. चांगल्या लोकांचा आपल्या जीवनातला प्रवेश म्हणजे नशिबाचा एक भाग असतो, पण चांगल्या लोकांना आपल्या जीवनात टिकून ठेवणे हे आपले कौशल्य असते. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा. जो सर्वात आधी क्षमा मागतो तो धाडसी आहे, जो सर्वात आधी माफी मागतो तो पराक्रमी आहे आणि जो सर्वात आधी विसरून जातो तो सुखी आहे. ओवता आले पाहिजे, विणता आपोआप येते, मग तो धागा असो वा नाते. रानात खत, बाजारात पत आणि घरात एकमत असणाऱ्यांचा संसार नेहमी सुखाचा होतो. वयाने कोणी कितीही लहान मोठा असू देत, वास्तवात तोच मोठा असतो ज्याच्या मनात सर्वांसाठी प्रेम, स्नेह व आदर असतो.